गुहागर - विजापूर महामार्ग कडेगाव येथे होणार बंद. गुहागर - विजापूर महामार्गाची अपूर्ण कामे तात्काळ पूर्ण करा, अन्यथा पाणी संघर्ष समितीच्या वतीने सोळा डिसेंबर रोजी कडेगाव येथे महामार्गावर झोपून करणार आंदोलन. पाणी संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी रणजित भोसले यांना देण्यात आले होते निवेदन. कराड ते कडेगाव दरम्यान महामार्गावर मोठ्या प्रमाणात केली होती वृक्षतोड. ठेकेदाराने महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी अद्याप एकही झाड लावलेले नाही. पर्यावरणाची होत आहे मोठ्या प्रमाणात हानी. नागज घाट, रेवणसिद्ध घाट येथील महामार्गाची मोठ्या प्रमाणात झाली दुरवस्था. अरुंद व वेडीवाकडी वळणे काढली नसल्याने अपघाताचे वाढले आहे प्रमाण. महामार्गाचे संपूर्ण काम पूर्ण झाल्याशिवाय टोल वसुली करू नये. कडेगाव महालक्ष्मी मंदिर व महात्मा गांधी विद्यालय परिसरातील नाल्याचे काम अर्धवट ठेवल्याने लोकांना त्रास. वरील सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास पाणी संघर्ष समिती व ग्रामस्थ करणार तीव्र आंदोलन. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख, बजरंग अडसूळ, मोहन जाधव, नितीन शिंदे, प्रवीण करडे, दिनकर जाधव यांच्यासह सिराज पटेल, रघुनाथ गायकवाड, शशिकांत रासकर, जीवन करकटे, संजय तडसरे, नामदेव रासकर आदी होते उपस्थित. कामचुकार अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून काळ्या यादीत टाकण्याची केली मागणी.
दोन हजार वीस सालापासून एक्सप्रेस हायवे एकशे सहासष्ट ई या रस्त्याच्या कामाबाबत अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा पत्र व्यवहार करून, अनेक आंदोलन करून सुद्धा एक्सप्रेस हायवेचे अधिकारी फक्त मिटिंगपुरते येतात आणि पुढील कामं काही करत नाहीत. आज आम्हाला अनेक आंदोलन करताना एवढा मानसिक आणि शारीरिक त्रास झालेला आहे, त्याची या प्रशासनातील गेंड्याच्या कातडीचे हायवेचे अधिकारी लक्ष देत नाहीत आणि वारंवारपणे आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देतो, पोलीस स्टेशनला निवेदन देतो. त्यामुळं महसूल खात्याचा वेळ जातोय, पोलीस खात्याचा वेळ जातोय आणि आमचा वेळ जाऊन आमचं शारीरिक मानसिक नुकसान आमच्या लोकांचं, शेतकऱ्यांचं, ग्रामस्थांचं, नागरिकांचं होतंय. तर आता आमची मागणी आहे, संबंधित एक्सप्रेस हायवेचे अधिकारी यांच्यावर पोलीस गुन्हा दाखल करा आणि हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना काळ्या यादीत डिक्ले डिक्लेअर करा. कारण हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते बड्या राजकीय नेत्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि ते आता सध्या सत्तास्थानी बसलेले आहेत. तरी यांना काळ्या यादीत टाका आणि संबंधित याच्यावर पोलीस खात्यामार्फत कारवाई करा, ही आमची ठामपणे पाणी संघर्ष समितीची मागणी आहे.